मराठा समाजासोबतच मराठवाड्यातील एक महत्त्वाचा आदिवासी समाजही हैदराबाद गॅझेटनुसार आपला आरक्षणाचा संघर्ष गेली कित्येक वर्ष लढतोय. कोळी महादेव आणि कोळी मल्हार या जमातींचा इतिहास प्राचीन असून निजामच्या हैदराबाद राज्याच्या अधिकृत दस्तऐवजांमध्ये यांचा उल्लेख आहे. एकोणीसशे अठराच्या हैदराबाद गॅझेटसह ब्रिटिश व निजाम काळातील जनगणना व न्यायालयीन नोंदी या आदिवासींच्या अस्तित्वाचं आणि त्यांच्या अधिकारांचे ठोस पुरावे आहेत. मात्र स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही या जमातींना अजूनही अनुसूचित जमातींच्या आरक्षणाचा लाभ मिळालेला नाहीये. गेल्या चार दशकांपासून विविध आंदोलनं, जलसमाधीपासून मुंडन आंदोलनापर्यंत या समाजाने आपल्या हक्कासाठी आवाज उठवलाय, पण प्रशासनानं त्यांना न्याय देण्यास वेळोवेळी टाळाटाळ केली आहे. हे सामाजिक अन्यायाचं वास्तव आहे जे पाहायला हवं आणि समजून देखील घ्यायला हवं. दोन हजार तेरा मध्ये काही प्रगती झाल्याचा तामझाम अजूनही सत्ताधारी पक्षांनी आणि खास करून मराठवाड्यातील काही आदिवासी आमदारांनी या जमातींच्या आरक्षणाच्या मागणीला विरोध दर्शवला, ज्यामुळं हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आरक्षणाचा लाभ मिळू शकलेला नाहीये. या आरक्षण प्रक्रियेत रक्तनात्याच्या पडताळणीवरही भेदभाव होतोय, जिथं काही समाजांना न्याय मिळतो तर काहींना गैरवागणूक होते. राजकीय स्वार्थामुळे मराठवाड्यातील आदिवासींचं लोकशाही प्रतिनिधित्वही कमी केलं जात आहे. पण त्याचवेळी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका स्तरावर त्यांच्यासाठी आरक्षण राखीव ठेवलेलं आहे. ही विसंगती राज्य प्रशासनातील दोरखंडी खेळाची साक्ष आहे. दोन हजार चौदा मध्ये लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधवांनी मोठ्या आंदोलनाद्वारे आपले हक्क मागितले, तरीही राज्य सरकारने या मुद्द्यावर गंभीरपणे लक्ष दिलेलं नाहीये आणि पुढील निर्णय प्रक्रियेतही गोंधळ निर्माण झालाय. ही लढाई फक्त आरक्षणासाठी नाही, तर कोळी महादेव आणि कोळी मल्हार समाजाच्या ओळखीची पुनर्स्थापना, त्यांची इज्जत आणि सामाजिक न्याय मिळवण्याचा संघर्ष आहे. हैदराबाद गॅझेट आणि इतिहासातील पुराव्यांच्या आधारे हा समाज अधिकारासाठी लढत असून तरीही त्यांना न्याय न मिळाल्यास पुढील काळात मोठ्या आंदोलनाची शक्यता आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी या आठ जिल्ह्यांमध्ये तीव्र निषेध आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. राज्य सरकारने या मागणीला गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि आदिवासींच्या या ऐतिहासिक अन्यायाला न्याय देण्यासाठी त्वरित निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर असं झालं नाही तर आता आरक्षणावरूनच राज्यात कोळी समाजाचं आंदोलन उभं राहील हे नक्की. तुम्हाला या सर्व घडामोडींवरून काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला लगेचच फॉलो करा.